मुंबईमध्ये राहायचं असेल तर मराठीच बोलावं लागेल. मराठी म्हणजे राज ठाकरे. ज्या देशामध्ये भावाभावाचं भांडण पण मिटलं नाही, आता या देशामध्ये हिंदी मराठी भाषेसाठी भांडण पण होणार का? यू पी, बिहार, उत्तर प्रदेश, उडीसा या राज्यातून आलेले गोरगरीब लोक कुणी आपल्या परिवारासाठी तर कुणी आपल्या लेकरांना शाळा शिकवण्यासाठी आपल्या राज्यामध्ये कमवण्यासाठी आलेले हे गोरगरीब लोक यांना मारहाण करून तुम्हाला मराठी येत नसेल तर तुम्ही राज्यात राहू नका असं म्हणणारे राज ठाकरे यांना सजा दिली पाहिजे की हार घालून यांचं स्वागत केलं पाहिजे? मुळातच ही मराठी लोक दुसऱ्या लोकांवर खूप जास्त जळतात, जसं पाकिस्तान आपल्या भारतावर जळतो. नेहमी हे लोक जातीवरच काम करतात. आता यांची मराठी भाषा म्हणून लोकांना हे लोक मराठी भाषा बोलण्यासाठी मजबूर करत आहेत की तुम्ही मराठी बोला. राज ठाकरे यांना मला फक्त एवढं सांगायचं आहे, आपला हा देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला आहे. आपला प्रश्न आहे, आपल्याला मराठी बोलायचं आहे की हिंदी? तुम्ही कोणाला मजबूर करू शकत नाही की तुम्ही मराठीच बोला. जो जसा आहे तो तसा राहील. ज्याची मातृभाषा ती आहे तो तीच भाषा बोलेल. आपण त्यांना सांगू शकत नाही की तुम्ही ही भाषा बोला. या देशामध्ये अनेक भाषा बोलली जातात. प्रत्येकाला देवाने वेगवेगळी भाषा दिलेली आहे. आपण त्यांना तुम्ही आमची भाषा बोला असं सांगू शकत नाही. मुळात मराठी लोक खूप छान आहेत, खूप चांगले आहेत, पण मराठी लोकांचं राजकारण चालवणारे ही राज ठाकरेसारखे लोक या समाजामध्ये, या देशामध्ये वादविवादावर भांडण करणारे, लोकांवर अत्याचार करून या जातेचं पूर्ण चित्र विचित्र करून टाकलं आहे. कुठे तो शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि कुठे हा राज ठाकरे ज्यांनी आपल्या देशामध्ये वादविवाद करून भांडणं केली.